हां, नमस्कार मित्रांनो. जसं की तुम्हाला आपले जे लेखक आहेत जर्मन भाषा गुरु या पुस्तकाचे श्री कैलास गाडे सर, या पुस्तकाबद्दल जशी तुम्हाला माहिती दिली, तसेच या पुस्तकाचे प्रकाशन आता पुणे आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी ठेवण्यात आले आहे. तसेच पुणेमध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आकुर्डी रेल्वे स्टेशन पुणे, जिथे आपली मेन ब्रांच आहे, तिथे ठेवण्यात आलेले आहे. तसेच दोन तारखेला दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठाणे मुंबई येथे ठेवण्यात आले. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्यासोबत श्री विलास भेगडे सर, जे की मावळ पुणे येथील वरिष्ठ पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून योगेश्वर माडगुळकर सर, जे वरिष्ठ उपास उपसंपादक आहेत लोकमत पिंपरी चिंचवड येथील, आणि डी वाय पाटील युनिव्हर्सिटीमधून जे आंबी पुणेमध्ये आहे जे डॉक्टर दिलीप पांडुरंग देशमुख हे आपल्यासोबत उपस्थित राहणार आहेत. तर या भाषेच्या प्रवासात आपणही सहभाग घ्यावा अशी आमची नम्र विनंती. तसेच जर पुस्तक भेटण्याबाबत जर चिंतित असाल तर काळजी करू नका. कार्यक्रमस्थळी तुम्हाला योग्य दरामध्ये तुम्हाला पुस्तक मिळेल. जसे की हे पुस्तक तुम्ही पाहू शकता, तुम्हाला बाजार दरापेक्षा कमी किमतीत पण उपलब्ध होईल. धन्यवाद. तर तुम्ही आपला सहभाग देऊन या प्रकाशनाची शोभा वाढवावी.